इकडे बघा, इकडे बघा.
बापरे, दोन दोन बोटा करू आता वाटतंय विजयी.
ए ए दीपक, ये मागे या, ये मागे या.
अहो, असं नका करू, असं करा.
असं करा, असं करा वर.
हा, मोठा करा जरा.
ओ बापू, मोठा इकडे बघा.
इकडे काय आहे तुझं या साईडला.
DHULE जिल्हा रेशन संघटनेच्या वतीने नवीन वर्षाच्या जनतेला व ग्राहकांना व दुकानदारांना व पत्रकारांना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. एक जानेवारीपासून जो संप पुकारलेला आहे हा रेशन दुकानदारांचा हितासाठी नसा नसून हा जनतेच्या व ग्राहकांच्या सेवेसाठी ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या संदर्भात आम्ही वारंवार जवळजवळ दोन हजार बारापासून अन्न सुरक्षा कायदा लागू झाला त्या दिवसापासून तर आजपर्यंत विविध प्रकारच्या मागण्या आम्ही शासनाकडे मागितल्या. ग्राहकांच्या संदर्भात असेल, दुकानदारांच्या अडचणी संदर्भात असेल, पण दुकान शासनाने आज पाहतो कुठलाही आम्हाला लेखी स्वरूपात किंवा तोंडी स्वरूपात आश्वासन दिलं नाही व आजपर्यंत एकही आश्वासनाची पूर्तता केली नाही. वधवा कमिटीने जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वी निर्णय दिलेला आहे की शासनाला तीस हजार रुपये ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये पन्नास हजार रुपये मानधन दिलं पाहिजे. हा कुठल्या एका व्यक्तीचा किंवा एखाद्या पत्रकाराचा किंवा एखाद्या नेत्याचा आश्वासन नसून हा वधवा कमिटी शासनानेच तयार केली होती. त्या वधवा कमिटीनेच हा निर्णय दिलेला आहे. पण वधवा कमिटीच्या रिपोर्टमध्ये शासन दुकानदार हा गैरप्रकारचा वागणूक करतो व ग्राहकांना वागणूक देतो, याच्यावरून वधवा कमिटीने दोन रिपोर्ट दिले होते. त्याच्यामध्ये पारदर्शकता आणली पाहिजे. शासनाने पारदर्शकता आणली, पण जो वधवा कमिटीने रिपोर्ट दिला त्याच्यातला एक विषय आणला पारदर्शकता, पण त्याची पगार आजही दिली नाही किंवा मानधनही वाढवलं नाही किंवा कमिशनही देत नाही. आमचे त्या त्या संदर्भात जवळजवळ दोन हजार बारापासून तर आजपर्यंत तेच मागणी करतोय, पण शासन आमच्याकडे बघायला तयार नाही. वारंवार आता एक डिसेंबरला आम्ही एक दिवशी संप केला, पण त्या देखील त्याच्यावर चर्चा झाली नाही. नागपूर अधिवेशनाच्या काळात आमचं शिष्टमंडळ गेलं, शिष्टमंडळात फक्त त्यांनी आश्वासनं दिले पण त्याची एकही पूर्तता केली नाही. त्याच्यामुळे या संपाचा उद्देश म्हणजे एकच की शासनाचं लक्ष आमच्याकडे वेधावं आणि लक्ष शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि राहिलेल्या ज्या आमच्या समस्या व ज्या आमच्या अडचणी आहेत या सोडवाव्यात. राहिलेले रेशन कार्ड जे ए पी एलमध्ये जे आहेत त्यांना देखील माल मिळत नाही, ते आले की दुकानदारांचं डोकं खातात. पण या विषयावर सुद्धा शासन कुठलंच बोलायला तयार नाही. शासनाने आता पाच जिल्ह्यांमध्ये अन्नधान्याच्या ऐवजी रोख कॅश द्यायचं सुरू केलेलं आहे, तर आमचा त्या त्याला देखील विरोध आहे. का की शासनाला कळायला पाहिजे की ग्राहकांना अन्नधान्य पाहिजे, पैशाची आवश्यकता नाही. नाही तर परत असंच होईल, जसं गॅसची सबसिडी सोडायला लावली तसंच अन्नधान्याची पण सबसिडी सोडायला लावतील उद्या उठून. हे तसं व्हायला नको, जनतेवर अन्याय व्हायला नको, दुकानदारांवर देखील नको व्हायला. ही आमची सगळ्यांची रेशन दुकानदारामार्फत शासनाला विनंती आहे.